शेतकऱ्यांना मजबूत आणि आधुनिक गोठे बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. ही मदत आता 2 लाख रुपयेपर्यंत वाढवली आहे. ग्रामीण तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज करू शकता. होय मित्रांनो, योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान किती आहे? शेतकरी नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी शरद पवार ग्राम समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेतून पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना मजबूत आणि आधुनिक गोठे बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. ही मदत आता 2 लाख रुपयेपर्यंत वाढवली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील आणि त्यांचे जीवनमान सुधारेल या उद्देशाने ही योजना राबवली जात आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. कारण अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. सर्वात प्रथम या योजनेसाठी अर्ज कोठे करायचा ते पाहूया. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कुठेच चालू नाही मित्रांनो, त्यामुळे तुमच्याकडून या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी पैसे कोणी घेत असेल आणि किंवा मागत असेल तर ते देऊ नका आणि कोणत्याही ऑनलाईन गुन्ह्यापासून सावध राहा की तुमची फसवणूक होणार नाही. तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज करू शकता. होय मित्रांनो, ऑफलाईन अर्ज फक्त सध्या चालू. तुम्ही कुठे करू शकता? तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज तुमच्या तालुका पंचायत समिती कार्यालय जे आहे त्या कार्यालयाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मग मी तुम्हाला या योजनेचा अर्ज देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान किती आहे? शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांच्या संख्येनुसार आर्थिक मदत दिली जाते. त्याप्रमाणे तुमच्याकडे 2 ते 6 जनावर असेल तर तुम्हाला 77,000 रुपये मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे 6 ते 12 जनावरे असतील तर तुम्हाला 1,50,000 रुपये एवढी रक्कम मिळेल. तसेच तुमच्याकडे 13 किंवा त्याहून अधिक जनावरे असेल तर तुम्हाला 2,31,000 अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. शासन नेहमी समाजोपयोगी कामे करत असते, परंतु हे अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला ही कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. मग अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार? 1, शेतकऱ्याची जमीन असल्याचा पुरावा म्हणजे सातबारा उतारा. 2, ओळखीचा पुरावा म्हणजे आधार कार्ड. 3, खातेवर अनुदान जमा होण्यासाठी बँक पासबुक. 4, शेतकऱ्याजवळ जनावरे असल्याचा पुरावा म्हणजे पशुधन प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुम्हाला पशुसंवर्धन पंचायत समिती कार्यालय यामध्ये मिळून जाईल. 5, शेतकऱ्याच्या गावातील वास्तव्याचा पुरावा म्हणजे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र. त्याचबरोबर यापेक्षा इतर कागदपत्रे देखील लागू शकतात.
जसे की मनरेगा कार्ड, ग्रामसभेचा ठराव, यापूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कार्यालयातील कर्मचारी याच्याशी संवाद साधून योग्य ती कागदपत्रे अर्जासोबत जोडून तो अर्ज सुरुवातीला सांगितलेल्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचा आहे. आता मित्रांनो, हे सर्व आपण कागदपत्रे, अर्ज सगळं जमा केलं आणि मग यानंतर आपल्याला अनुदान कधी मिळणार? अर्ज केल्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे दिल्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होईल. काही कागदपत्रे अपूर्ण असेल तर अर्ज छाननीमधून बाहेर काढला जाईल आणि मग 20 ते 30 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे येतील. येथे सर्व शेतकऱ्यांना मी सूचित करतो की पैसे पाठवण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, त्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यालयाशी संपर्क साधून ती माहिती घ्यायची आहे. शेवटी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. परंतु जाता जाता अशाच योजनेसाठी व योजनेची माहिती सर्वांना माहीत व्हावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.